मी स्वतः केलेली कविता, तिचं नाव सुगरण. अरे खोप्यामध्ये खोपा विणला किती छान, अरे खोप्यामध्ये खोपा विणला किती छान, इवलासा तो जीव तिचं नाव सुगरण, इवलासा तो जीव तिचं नाव सुगरण. अवघड त्या फांदीवर घट्ट बांधला ग महाल, अवघड त्या फांदीवर घट्ट बांधला ग महाल. येता वाऱ्याची झुळूक झोका हळूच ग हाल, येता वाऱ्याची झुळूक झोका हळूच ग हाल. विणला मऊ दाट गुंफून घेतली वाट, विणला मऊ दाट गुंफून घेतली वाट. चिमुकले ती पिले राहती ग आनंदात, चिमुकले ती पिले राहती ग आनंदात. अरे माणसा मनी जाण, दिले दहा बोट हात दोन. अरे माणसा मनी जाण, दिले दहा बोट हात दोन. छान दिलं की रे देवानं, लाग कामाला मन लावून. छान दिलं की रे देवानं, लाग कामाला मन लावून. अरे खोप्यामध्ये खोपा विणला किती छान, अरे खोप्यामध्ये खोपा विणला किती छान. माझी कविता आवडली तर मला कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.